नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींना दिवाळीच्या खूप खूप मनापासून आनंदाच्या आणि गोड गोड शुभेच्छा आणि सर्व बहिणींना आज पाडव्याच्या सुद्धा खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्व लाडक्या बहिणींना एकनाथरावजी शिंदे साहेब भाऊबीज भेट लवकरच मिळणार असे त्यांनी त्यांच्या ज्या त्यांनी कालच म्हणजे ते भाषण झालेलं आहे त्यांचं, त्यात त्यांनी हे मोठे विधान केलेले आहे. तर याबद्दल आपण सर्व सविस्तर डिटेल्समध्ये आपण हे अपडेट आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी, चॅनलवर आपण पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवीन नवीन महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. आणि बेल आयकन प्रेस करून तुम्ही ऑल नोटिफिकेशन ऑन करा हा ताई. आणि सर्व बहिणींनी व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करा, म्हणजे सर्वांनाही आनंदाची बातमी मिळेल, सगळ्या बहिणींना आनंदाची बातमी कळेल. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी काय आहे, तर आज आजच्याच भाषणामध्ये बहुतेक आजच आलेलं आहे, तर तुम्हाला मी हे पूर्ण रिअल अपडेटसुद्धा मी अपलोड करणारच आहे. पण आता सध्या मी माझ्या सासरी आले असल्यामुळे त्याच्यामुळे मला अजिबात व्हिडिओ अपलोड करायला वेळ मिळत नाही आहे. दिवाळीची इकडे चार पाच दिवस झाले मी इकडेच आहे, त्याच्यामुळे अजिबात वेळ नाही <laughs> तेवढं. त्याच्यामुळे सर्व माझ्या लाडक्या बहिणी, सर्व माझ्या मैत्रिणी, सर्व माझ्या सख्ख्या बहिणी, प्लीज मला समजून घ्या हां. आणि कुठेही जाऊ नका, चॅनल सोडून कुठेही जाऊ नका, तेवढं फक्त मला समजून घ्या बस. आता पूर्ववत आपल्या चॅनलवर सगळे व्हिडिओज रेग्युलर येतील, काळजी करू नका हां ताई. तर सर्व लाडक्या बहिणी, चला आपण आता व्हिडिओ सुरू करूया. तर सर्व लाडक्या बहिणी, एकनाथरावजी शिंदे साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये हे विधान केलेले आहे की सर्व लाडक्या बहिणींना आम्ही भेट भेट म्हणून, भाऊबीजची भेट म्हणून देणार आहोत आणि लवकरच सर्व लाडक्या बहिणींना याच महिन्यामध्ये याच महिन्यामध्ये ऑक्टोंबर महिन्यामध्ये दिवाळीची भाऊबीज भेट ही मिळणार आहे. तर लाडक्या बहिणी, आपणास माहीतच आहे की तुम्हाला सप्टेंबरचा हप्तासुद्धा याच महिन्यात आलेला आहे आणि ऑक्टोंबरची महिन्यातच तुम्हाला आता भाऊबीज भेट पण मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी, आनंदाची बातमी आहे ना तुमच्यासाठी. सगळ्यांनाच माहीत आहे की दिवाळीचा खर्च खूप होऊन जातो, दिवाळीला किती पैसे असले तर कमीच पडतात. आणि कसं असतं ना, मुलाबाळांसाठी सुद्धा काहीतरी थोडंसं खाऊ करायला हवा, फराळाचं करायला हवं, कपडे वगैरे नवीन घ्यायला हवे, नाही का. म्हणूनच आता ही तुमच्यासाठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर काय आहे म्हणजे तुम्हाला ऑक्टोंबरचा हप्ता मिळणार आहे का ऑक्टोंबरचा हप्ता सोडून तुम्हाला वेगळं हे भाऊबीज भेट मिळणार आहे की तुम्हाला दोन्ही मिळून तीन हजार रुपये मिळणार आहे. म्हणजे भाऊबीज भेट वेगळी आणि ऑक्टोबरचा हप्ता वेगळा असं तुम्हाला मिळणार आहे का? हे सर्व आपण सर्व सर्व डिटेल्समध्ये सविस्तररित्या जाणून घेऊयात. तर बघा, उपमुख्यमंत्री जे आहेत एकनाथरावजी शिंदे साहेब, त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये स्पष्ट केलेले आहे, त्यांनी हे विधान केलेले आहे की आम्ही लवकरच, म्हणजे आता काल त्यांनी हे विधान केलं आणि आता उद्या भाऊबीज म्हणजे तेवीस तारखेला भाऊबीज आहे, तर तेवीस तारखेपासूनच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये कसं बरं जमा होणार? तर बघूयात अजून जसं पुन्हा काही नवीन अपडेट आलं की आपण तसा व्हिडिओ घेऊन येऊ. परंतु याच महिन्यात, याच ऑक्टोबर महिन्यातच सर्व लाडक्या बहिणींना भाऊबीजची भेट मिळणार आहे हे मात्र शंभर टक्के निश्चित आहे आणि खरं आहे. कारण की जेव्हा हे अपडेट येतं ना, मंत्री कोणी आपले मंत्री असू देत, उपमुख्यमंत्री असू देत किंवा मुख्यमंत्री असू देत, यांच्याकडून जेव्हा काही अपडेट येतं ते सर्व खरेच असते आणि खोटे कोणी बोलणार म्हणजे आपले मंत्री वगैरे सगळे हे कधी खोटं बोलणार नाही. तर लाडक्या बहिणी, तुम्हा सर्वांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे ह. तर आता बघूया. बघा लाडक्या बहिणी, तुम्हाला मला तरी असं वाटतं की ऑक्टोबरचा हप्ता वेगळा आणि तुम्हाला भाऊबीज भेट वेगळी असं तरी नाही मिळणार, कारण की पूरग्रस्तांना सुद्धा आपल्या सरकारने बरीच मदत केलेली आहे, शेतकरी बंधूंना बरीचशी अशी मदत केलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता वेगळा आणि भाऊबीज भेट वेगळी असं मिळणार का? तर अजून तरी असं स्पष्टीकरण आपल्या हाती तसे अपडेट आलेले नाही आहे. परंतु तुम्हाला भाऊबीज भेट ही मिळणार आहे. परंतु भाऊबीज भेट म्हणजे काय, तर ऑक्टोबरचा हप्ताच तुम्हाला हा लवकर देता कसा देता येईल? तर भाऊबीज भेट म्हणजे काय, तर तुमचा ऑक्टोबरचा हप्ता म्हणजे म्हणजे ऑक्टोबरच्या हप्त्यालाच एकनाथरावजी शिंदे साहेबांनी भाऊबीज भेट असे नाव दिले आहे असे आपण म्हणूयात, हो की नाही? कारण की तसे जर काही पुन्हा तुम्हाला वेगळे म्हणजे भाऊबीज भेट भाऊबीज भेट पण वेगळी आणि ऑक्टोबरचा हप्ता पण वेगळा असं जर काही तसे अपडेट आले तर मी ताबडतोब तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल. हां, तर लाडक्या बहिणी, तुम्हाला म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता म्हणजे पंधराशे रुपये तुम्हाला लवकरच मिळतील हे मात्र शंभर टक्के तुम्ही निश्चित हे बातमी जाणून घ्या, हे अपडेट जाणून घ्या. तर लाडक्या बहिणी, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. हं, आनंदाची बातमी सगळ्यांना सांगा, सगळ्यांना शेअर करा, हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवा. हां, आणि एकनाथरावजी शिंदे साहेबांनी काय सांगितले तर म्हणजे त्यांनी ऑक्टोबर हप्त्याबाबत असं काही बोललेलं नाही आहे, ऑक्टोबरचा हप्ता आम्ही तुम्हाला लवकर देऊ असं काहीच म्हटलं नाही. ते फक्त म्हणाले की भाऊबीजची भेट लाडक्या बहिणींना लवकरच आम्ही देणार आहोत. म्हणजे कदाचित उद्यापासूनही त्याच्या म्हणजे तुमच्या बँक खात्यामध्ये अपडेट सुरू होईल किंवा तुम्हाला याच महिन्यामध्ये किंवा दोन तीन दिवसातसुद्धा याचे वितरण हे सुरू होऊ शकते. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की ऑक्टोबरच्या हप्त्यालाच एकनाथरावजी शिंदे साहेबांनी भाऊबीजची भेट असे हे नाव दिलेले आहे. आणि जर पुन्हा तुम्हाला सेपरेट जर आणखीन पैसे मिळणार असेल भाऊबीजची भेट म्हणून तर तसे आपण आपल्या हाती अपडेट आले तर आपण तसा पुन्हा व्हिडिओ घेऊन येऊया. तर लाडक्या बहिणी आनंदात आहात ना? दिवाळी आहे, पाडवा आहे, सर्व बहिणी आनंदात राहा, काळजी घ्या आपली आणि काळजी करू नका हां. आणि हो, e KYC चं अपडेटसुद्धा तुम्हाला सांगायचे राहिलेच की लाडक्या बहिणी e KYC ची आता वेबसाईट कशी सुरू आहे, तुम्ही e KYC करत आहात का, तुमची e KYC झाली का? जसं की मी कालच्या व्हिडिओत पण मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही पहिली स्टेज जी आहे ती पूर्ण करा. जरी तुम्हाला पती नाही, वडील नाही आणि जरी तुम्हाला कोणीच नाही, निराधार आहेत, परित्यक्ते आहेत, विधवा आहेत किंवा तुम्ही एकट्या राहत आहेत, अशा जरी महिला आहात तरीसुद्धा तुम्ही पहिली जी म्हणजे जी पहिली प्रोसेस आहे, जी पहिली पायरी आहे e KYC ची, ती तुम्ही प्रत्येक लाडक्या बहिणीने पूर्ण करा. म्हणजे तेवढी जरी तुम्ही पूर्ण केली ना तरीसुद्धा तुमची e KYC गृहीत धरली जाऊ शकते. कारण की अजूनपर्यंत सरकारने तसा कुठलाही पर्याय e KYC च्या वेबसाईटमध्ये आणलेला नाही. दुसरा म्हणजे कोणता पर्याय, तर ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाहीत, ज्या बहिणी वि अविवाहित आहेत, ज्या बहिणींना ज्या बहिणींचे वडील हयात नाही किंवा ज्या बहिणी निराधार आहेत, ज्या बहिणी परित्यक्त्या आहेत, ज्या बहिणी विधवा आहेत, अशा बहिणींसाठी सरकारने दुसरे कोणतेही म्हणजे आधार नंबर द्यायचा दुसरा, त्यावर ओ टी पी येणार असं ऑप्शन सरकारने, असा पर्याय अजूनपर्यंत सरकारने वेबसाईटमध्ये आणलेला नाही. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी म्हणून तुम्हाला मी पुन्हा पुन्हा सांगत आहे, मागच्या व्हिडिओत पण मी कालच्या व्हिडिओत पण सांगितलं की तुम्ही पहिली जी प्रोसेस आहे, जी पहिली पायरी आहे, जी पहिली स्टेज आहे e KYC ची, ती पूर्ण करा. म्हणजे तुमची e KYC पूर्ण झाल्यासारखीच आहे. कारण की फक्त नोव्हेंबर महिन्यामध्येच तुम्हाला आता एक महिना तुमच्या हातात आहे e KYC साठी. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी कृपया करून e KYC पूर्ण करा, तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे पुढे यापुढे कंटिन्यू आणि सतत मिळत राहतील आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा सतत मिळत राहील. त्यामुळे लाडक्या बहिणी आठवणीने सगळ्या बहिणी e KYC करा. महत्त्वाचे अपडेट होते, त्यामुळे सगळ्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि लाडक्या बहिणी तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा माझे संपूर्ण ऑडियन्स, माझे सर्व सबस्क्रायबर्स, माझे सर्व सर्व माझी यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांना खूप खूप हॅपी दिवाळी, हॅपी पाडवा आणि दिवाळीच्या, पाडव्याच्या आणि उद्या भाऊबीज आहे, सर्वांच्या शुभेच्छा.